नमस्कार. परमहंस परिव्राजकाचार्य श्री वासुदेवानंद सरस्वती टेंबेस्वामी महाराज यांच्या घोरकष्टोद्धारण स्तोत्रातील चौथा श्लोक आज आपण पाहू. नान्यस्त्राता नापि दाता न भर्ता त्वत्तो देवत्वं शरण्योकहर्ता कुर्वात्रेयानुग्रहं पूर्णराते घोरात कष्टात उद्धरास्मान् नमस्ते. आता एकेका शब्दाचा अर्थ पाहू. नान्य त्राता, न अन्यः त्राता, तुझ्याशिवाय इतर कोणीही, तू सोडून इतर कोणीही आमचा त्राता नाही. म्हणजे तुझ्याशिवाय आम्हाला कोणीही तारू शकत नाही. न अपि दाता, तुझ्याशिवाय आम्हाला इप्सित आणि इच्छित असं देणारा सुद्धा कोणी नाही आहे. तूच श्रेष्ठ दाता आहेस, तूच आमचा त्राता आहेस. न अपि भरता, आमचं रक्षण करणारा सुद्धा कोणी नाही. भरता म्हणजे यजमान किंवा पतिदेव. रूढ मराठी भाषेत भरता याचा अर्थ पतिदेव म्हणजे रक्षण करणारा. तुझ्याशिवाय आमचं रक्षण करणाराही कोणी नाही. त्वत्तो देवत्वं शरण्योकहर्ता, त्वत्तो देव म्हणजे तूच देव आहेस आणि तूच शरण्य आहेस. शरण्य म्हणजे काय, तर शरण जाण्यास योग्य आहेस. तुलाच आम्ही सर्व शरण आलो आहोत आणि तू अकहर्ता आहेस. अक हा संस्कृत शब्द आहे, त्याचा अर्थ होतो पाप किंवा कष्ट. हरता म्हणजे हरण करणारा. तूच आमचं पाप आणि कष्ट हरण करणारा असा आहेस, म्हणून तूच अकहर्ता आहेस. पुढच्या चरणात म्हटलेलं आहे, कुर्वात्रेयानुग्रहम पूर्ण राहते. अत्रेय अनुग्रह, हे अत्रेया, अत्री ऋषींपासून निर्माण झालेला अत्री ऋषींचा पुत्र म्हणून तो अत्रेय. हे अत्रेया अनुग्रहम कुर्व म्हणजे तू आमच्यावर अनुग्रह कर. हे पूर्ण राहते, पूर्ण राहते हा विशेष शब्द आहे. पूर्ण याचा अर्थ शून्य. हा भगवंत कसा आहे? शून्यासारखा आहे. शून्यासारखा म्हणजे काय की ज्याच्याजवळ सर्व काही आहे. ओम पूर्णमदः पूर्णमिदम हा जो आपण श्लोक म्हणतो त्याचा अर्थ काय? पूर्णातून पूर्ण काढून घेतलं तरी पूर्णच राहतं. जसं शून्यातून शून्य काढून घेतलं तरी शून्यच राहतं. म्हणून हा कसा आहे तर शून्य आहे, परम शून्य, आकाशासारखा विशाल आहे आणि रक्षण करणारा आहे, पूर्ण राहते. जसं आपल्याला माहिती आहे की परीक्षिताचं रक्षण केलेलं आहे भगवंताने.
गर्भामध्ये, उत्तरेच्या गर्भामध्ये परीक्षिताचं रक्षण केलं विष्णूने, म्हणून परीक्षिताला विष्णुरात असं म्हणतात. ज्याचं रक्षण विष्णूने केलेलं आहे तो विष्णुरात. तसाच हा दत्तात्रेय पूर्णरात. पूर्णरात म्हणजे जो शून्य आहे, जो परमेश्वर आहे, असा रक्षण करणारा जगन्यंता. तर हे पूर्णराते, हे अत्रेय, अनुग्रहम पूर्व, आमच्यावर अनुग्रह कर आणि घोरात कष्टात अस्मान उद्धर, घोर अशा संकटातून कष्टातून आमचा उद्धार कर. अस्मान नमस्ते, आमचा तुम्हाला नमस्कार आहे. आजच्या भागात इथेच थांबतो. नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी, ऐकण्यासाठी Vaibhav Datar Official हा माझा यूट्यूब चॅनल जरूर आणि जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.